अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नमस्कार आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून आज आपण पाहणार आहोत अध्याय सत्तावीसावा या अध्यायाच्या वाचनाने आणि श्रवणाने गर्वनाष्ट होऊन चित्त शुद्ध होते चला तर मग आपण पाहूया अध्याय सत्तावीसावा मातंगाला पूर्वजन्मस्मरण आणि उर्मठ विप्रांना शिक्षा श्री गणेशायनमा सिद्धमुनी म्हणाले नामधारका गुरुंनी त्या दोन ब्राह्मणांना चतुर्वेद विस्ताराने समजावून सांगितले व वादविवाद करू नका असे सांगितले पण ते ऐके ना तेव्हा श्रीगुरूंना राग आला ते म्हणाले ठीक आहे जशी तुमची इच्छा आहे तसेच होईल त्यावेळी रस्त्याने कोणी मनुष्य जात होता श्रीगुरु एका शिष्याला म्हणाले त्या पांतस्ताला बोलावून आल त्याप्रमाणे तो शिष्य त्या पांतस्ताला घेऊन आला गुरुंनी त्याची चौकशी केली तो म्हणाला स्वामी मी मातंग जातीचा आहे गावाबाहेर राहतो आपण मला बोलावले यातच माझे पूर्वस्कृत पळास आले आपल्या दर्शनाने मी धन्य झालो त्याने श्रीगुरुंना साष्टांग दडवत घातला श्रीगुरुने आपला दंड एका शिष्याला दिला व जमिनीवर सात समांत रेषा काढण्यास सांगितले त्याप्रमाणे शिष्याने रेषा काढल्या श्रीगुरू मातंगाला म्हणाले आता एक एक रेषा ओलांडून पुढे ये मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिल्यावरच पुढील रेषा ओलांडायची आहे तू मनुष्य एक रेषा ओलांडून पुढे आला श्रीगुरूंनी त्याला विचारले आता तू कोण आहेस तो म्हणाला मी किरात जातीच आहे माझे नाव मंदरखा असे आहे दुसरी रेषा ओलांडल्यावर त्याला तत्पुरुषच्या जन्माचे स्मरण झाले तो सामो लगला। त्या जन्मातील गोष्टी सांगू लागला इकडून उपस्थित सर्वात मोठं आश्चर्य वाटले तिसरी रेषा ओलांडून तो म्हणाला माझे नाव गंगासूत गंगे मी गंगेच्या काठे राहतो चौथी रेषा ओलांडून तो म्हणाला मी शुद्र आहे पाचवी रेषा ओलांडून तो म्हणाला माझे नाव सोमदत्त मी वैश्य आहे सहावी रेषा पार करून तो म्हणाला माझे नाव गोविंद मी क्षत्रिय आहे क्षणोक्षणी लोकांची उत्कंठा वाढत होती शिष्य संभ्रमात पडले होते श्रीगुरूंची अभिनवलीला त्यांना कशी कळणार शेवटी मातंगाने सातवी रेषा लाली व तो म्हणाला माझे नाव अध्यापक मी श्रेष्ठताचे ब्राह्मण असून मी वेदशास्त्रांचा ज्ञाता आहे श्रीगुरूंचा हेतू साध्य झाला होता ते मातंगाला म्हणाले तू स्वत ला वेदशाखांचा ज्ञाचा तेव्हा इथे आलेल्या या दोन विप्रांची वादविवाद कर त्यानंतर श्रीगुरूंनी अभिमंत्रित विभूती त्याला त्या सर्वांगावर रोक्षण केली तर काय आश्चर्य त्याच्या ठाई पूर्ण ज्ञानाचा उदय झाला तो अस्थलखित वेदपठन करू लागला तो चमत्कार पाहून वादासाठी आलेले ते उर्मट ब्राह्मण अक्षरशः भयभीत झाले त्यांच्या मुखातून शब्द फुटेना त्यांच्या हृदयातून कळा येऊ लागल्या त्यांच्या सर्वांगाला घाम फुटला ते थरथर कापू लागले स्वतःची निंदा करू लागले श्रीगुरूंच्या चंदी लोळ घेऊन क्षमायोचना करू लागले त्यांनी श्रीगुरूंची स्तुती केली करुणावचने भाकली तेव्हा श्रीगुरु त्यांना म्हणाले तुम्ही मधांध होऊन अनेक ब्राह्मणांचा धिक्कार केलात विद्याबळाने उन्मत्त होऊन करून येत अशा अनेक गोष्टी केल्यात या त्रिविक्रम भारतीला वृथा त्रास दिलात आता पश्चाताप करून काय उपयोग या कर्माचे फळ म्हणून तुम्ही व्हाल ती भविष्यवाणी ऐकून दोघे ब्राह्मण फारच चोखग्रस्त झाले काकुळतीने उशाप मागू लागले श्रीगुरु त्यांना म्हणाले तुम्ही बारा वर्ष ब्रह्मराक्षस व्हाल तुम्हाला कृत कर्माचा पश्चाताप झाल्यामुळे तुम्ही शांत राहाल उद्विंगता नसेल पुढे पर्यटन करणारा एक ब्राह्मण तुम्हाला भेटेल तेव्हा तुम्ही शुक्ल नारायण असा उच्च शब्द उच्चाराल त्याच्या पुढील वाक्य तो तुम्हाला सांगेल तेव्हाच तुमचा उद्धार होईल तुम्ही राक्षस शिवणीतून मुक्त व्हाल आता तुम्ही नदी तेरी जा श्रीगुरूंच्या आज्ञाने ते दोन्ही ब्राह्मण गावाबाहेरील नदीतिरी गेले तेथे हृदयक्रिया बंद पडून त्यांना तत्काळ मृत्यू आला ते ब्रह्म राक्षस झाले सिद्धमुन पुढे म्हणाले नामधारका श्रीगुरुंनी त्या जा मातंगाला सातरेषा ओलांडण्यास सांगून सप्तजन्मांचे स्मरण करून दिले त्याने श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाला स्वामी आपण त्रिकाल ज्ञानी आहात अंत साक्षी आहात मी पूर्वी ज्ञानी ब्राह्मण होतो व माझ्याकडून असे कोणते महादोष घडले की मी मातांग म्हणून जन्मलो कृपया याचा उलगडा करावा श्रीगुरूंनी त्याच्या प्रश्नाला उत्तर देऊन त्याचे दे समाधान केले तो वृत्तांत पुढे सांगतो आई अशा प्रकारे येथे अध्याय सत्ताविसावा समाप्त होत आहे आणि आपण पुढील कथा पुढील भागांमध्ये पाहणार आहोत